श्री SWAMI SAMARTH, Shri SWAMI SAMARTH. तर स्वामी महाराजांचा जन्म कुठे झाला आणि कसा झाला हे काही लोकांना अजून काहीच माहीत नसेल. तर स्वामी महाराजांचा जन्म कुठे झाला आणि कसा झाला हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला स्वामी समर्थ यांचा जन्म कसा झाला, कुठे झाला ते ऐकायला मिळेल. श्री स्वामी समर्थ यांचा जन्म महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट गावात 1836मध्ये नारायणराव कुलकर्णी म्हणून झाला. त्यांचे आई वडील बाळाप्पा आणि अंबाबाई कुलकर्णी हे धर्माभिमानी होते आणि त्यांनी नारायणराव यांना हिंदू धर्मात मजबूत पाया घालून वाढवले. लहानपणी नारायणराव यांनी अध्यात्मात खोल रुची होती आणि त्यांनी हिंदू धर्मग्रंथांचे वाचन आणि शिकण्यात बराच वेळ घालवला. श्री स्वामी समर्थ. नारायणराव यांचे कुटुंब तुलनेने श्रीमंत होते आणि त्यांना चांगले शिक्षण मिळाले. त्यांच्या किशोर वयात ते त्यांचे शिक्षण सुरू ठेवण्यासाठी पुणे शहरात गेले, जिथे त्यांनी कृष्णमूर्ती शास्त्री नावाच्या प्रसिद्ध विद्वानाच्या हाताखाली शिक्षण घेतले. शिक्षण पूर्ण केल्यानंतर नारायणराव अक्कलकोट या त्यांच्या मूळ गावी परतले, जिथे त्यांनी हिंदू धर्माची शिकवण आणि प्रसार करण्यास सुरुवात केली. श्री स्वामी समर्थ. त्यांच्या आयुष्यात नंतर श्री गजानन महाराजांच्या भेटीनंतर नारायणरावांनी एक गहन परिवर्तन घडवून आणले आणि त्यांना ज्ञान प्राप्त झाले. त्यामुळे त्याने श्री स्वामी